सकारात्मक पत्रकारितेवर माध्यमांनी अधिक भर द्यावा, जिल्हाधिकारी विवेक जॉन्सन. बीड जिल्हा माहिती कार्यालयाकडून पत्रकारांसाठी कार्यशाळा आयोजित केली होती, त्यामध्ये त्यांनी मत व्यक्त केलं आहे. नमस्कार, आपण पाहत आहात Exclusive News twenty four, Balaji Jagatkar, news bureau chief, Beed येथून थेट लाईव्ह. पत्रकारांसाठी एक दिवसीय कार्यशाळा आज बीड शहरात आयोजित करण्यात आली होती. समृद्ध लोकशाहीसाठी प्रसारमाध्यमे, प्रशासन आणि नागरिक यांच्यात समन्वय आवश्यक आहे. नागरिक व प्रशासनात समन्वय साधण्यासाठी माध्यमे मोलाची जबाबदारी पार पाडतात. तरीही माध्यमांनी सकारात्मक विश्लेषण पत्रकारिता अधिक भर द्यावा, असे प्रतिपादन जिल्हाधिकारी विवेक जॉन्सन यांनी आज पत्रकारांच्या कार्यशाळेत व्यक्त केले आहे. शहरातील डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर सामाजिक न्याय भवन सभागृह येथे माहिती जनसंपर्क महासंचालनालय, बीड जिल्हाधिकारी माहिती कार्यालयाच्या वतीने पत्रकारांसाठी एक दिवसीय कार्यशाळेचे आयोजन करण्यात आले होते. या कार्यशाळेचे उद्घाटन जिल्हाधिकारी जॉन्सन यांच्या हस्ते करण्यात आले. प्रमुख मार्गदर्शक म्हणून दीपक रंगारी, माध्यमतज्ज्ञ डॉक्टर प्रभू गोरे, प्राध्यापक शिवशंकर पटवारी व जिल्हा माहिती अधिकारी श्याम टरके यांची उपस्थिती होती. या कार्यशाळेत बीड जिल्ह्यातील असंख्य पत्रकार मोठ्या संख्येने उपस्थित होते. सुरुवातीला कार्यक्रमाची सुरुवात बाळशास्त्री जांभेकर यांच्या प्रतिमेस पुष्पहार अर्पण करून व दीप प्रज्वलन करून करण्यात आली. या कार्यक्रमाला बीडसह बीड जिल्ह्यातील असंख्य पत्रकार मोठ्या संख्येने सहभागी झाले होते. या कार्यशाळेतून अनेक नवीन विषय ऐकायला मिळाले व यामध्ये आपण कुठे आहोत व आपण काय दुरुस्ती केली पाहिजे ह्याचे सखोल मार्गदर्शन, तज्ज्ञ मार्गदर्शन केले आहे. ही कार्यशाळा अशाच पद्धतीने यापुढेही भरवण्यात यावी अशी अपेक्षा कार्यशाळेत उपस्थित असलेल्या पत्रकार बांधवांनी व्यक्त केली आहे. ऐकूयात विवेक जॉन्सन यांचे मत.
आणि या कार्यशाळेसाठी इथे जमलेल्या सर्व पत्रकार बांधवांना, सर्वांना मी या कार्यशाळेमध्ये स्वागत करतो. आपण सर्वांना माहिती आहे, पण नेहमी सांगतात म्हणजे लोकशाहीचा एक चौथा स्तंभ म्हणून पत्रकार असतात, म्हणजे मीडियाचा. आणि ज्या पद्धतीने लोकशाही लोकांपर्यंत पोहोचला पाहिजे या फिर खऱ्या अर्थाने राज्यामध्ये, देशामध्ये लोकशाही पाहिजे असेल तर त्यामध्ये फ्री अँड फेअर मीडिया हे असणं अत्यंत गरज आहे. त्यामुळे तुमचा एक खूप महत्त्वपूर्ण रोल असतात लोकशाही घडवण्यासाठी, लोकशाही समाजमध्ये होण्यासाठी. त्यासोबत प्रशासनमध्ये सुद्धा योजनाच्या माहिती लोकांपर्यंत पोहोचण्यासाठी, त्यांचा जनता जनतेचे ओपिनियन फॉर्म करण्यासाठी पत्रकाराचा खूप खूप मोठा यामध्ये रेस्पॉन्सिबिलिटी आणि एक रोल असतो.
पण सर्वांना माहिती आहे आता की आता जनरल आपण जो टिपिकल मीडिया बघितला होता पूर्वीचा, म्हणजे न्यूजपेपर मीडिया या प्रिंट मीडिया बघत असेल, त्यामधून खूप खूप आता आताच्या मीडियाचा मला असं वाटतं की एन्व्हायरमेंट या परिस्थिती चेंज झालेली आहे.
देऊ निवेदन देऊ त्यांना.
तुम्हाला सुद्धा माहिती आहे की यूट्यूब आलेलं आहे, म्हणजे की मीडिया म्हणजे जो ऑनलाईन मीडिया जो आलेला आहे, म्हणजे जो कम्प्लिटली अंडर रेग्युलाइज होता. या फिर तुम्हाला अजून माहीत असेल की त्या त्याप्रमाणे भरपूर इतर मायन्यूट मायन्यूट व्हिडिओजमध्ये जो मीडिया या न्यूज आमच्याकडे येतात, त्यामुळे मीडियाचा एक्सटेंट आणि लोकांच्या ओपिनियनमध्ये जो प्रभाव असतात मीडियाचा, त्यामध्ये खूप खूप आता पुढे गेलेला आहे. म्हणजे आता एक मीडियाचा माणूस विचार केला असेल तर एक सामान्य जनताचा मला असं वाटतं की ओपिनियन फॉर्म करण्यामध्ये त्यांचा खूप खूप मोठा हे असतो. आणि आता सुद्धा बऱ्यापैकी मला असं वाटतं की जो आधी प्रमाणे आमच्याकडे होता की दहा पंधरा मेजर पत्रकार होता, त्यांच्यासोबत समन्वय करत होता, पण तो सुद्धा परिस्थिती आता बदलली. आता मला असं वाटतं की बीडमध्ये मी माहिती घेतो तो ऑलमोस्ट दोनशेच्या वर पत्रकार आहे. आणि मला असं वाटतं की काहीतरी गिनेस रेकॉर्ड असेल तर हे बीडला मिळणार आहे, जास्त नंबर पत्रकार असलेला जिल्हा म्हणून. तर त्यामुळे हे पूर्ण रेग्युलाइज करणं आणि एक प्रोफेशनल जर्नलिझम हे कसे करावे आणि प्रोफेशनल पद्धतीने मीडिया प्रेझेंट कसे झाला पाहिजे त्याच्याबद्दल आपण अवेअर असणं या जागरूक असणं हे खूप खूप महत्त्वपूर्ण आहे. आणि तुम्हाला आता सुद्धा माहीत आहे की आता इथे टेक्नॉलॉजी पत्र मीडिया या जर्नलिस्ट यामध्ये आलेला आहे की आपण कुठला खरा न्यूज आहे, कुठला फेक न्यूज आहे, ते कन्फ्यूज असतात. आणि सुद्धा गव्हर्नमेंटने एक ॲप रिलीज केला की तुम्ही फॅक्ट चेक करू शकतो. म्हणजे आपण सुद्धा, मी सुद्धा कधी कधी फेसबुकमध्ये माहिती बघताना मी सुद्धा कन्फ्यूज होतो, असे असे घडलेलं आहे का, एकदा चेक करावं लागेल, परत मी गुगलवर जाऊन चेक करतो. त्याप्रमाणे आता एक हे असतं, म्हणजे आता आमच्या समोर आला तरी सुद्धा आपण विश्वास ठेवत नाही त्यामध्ये, परत एकदा आपण चेक करून त्या परत आमचा विश्वास ठेवतो. त्यामुळे त्या सर्व परिस्थिती बघून एक प्रोफेशनल मीडिया कसे तयार करू शकतो, एक प्रोफेशनल जर्नलिझम कसे तयार करू शकतो, यामध्ये सर्वांचा अवेअरनेस असणं खूप खूप महत्त्वाचं आहे. आता मी नेहमी सांगतो, आता.